गाणं वाजू द्या, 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 गाणं वाजू द्या.
नमस्कार पळणीकर, कसे आहात तुम्ही? अजून जोर पाहिजे बीड जिल्हा, अजून जोर पाहिजे. नमस्कार पळणीकर, कसे आहात तुम्ही? एक number. Hello everyone, I am Gaurav More from Powai filter Pada. अजून आवाज पाहिजे. I am Gaurav More from Powai filter Pada. क्या बात आहे, वाह, काय एनर्जी आहे, एक नंबर एनर्जी आहे. किती वाजले? दहा वाजले. एनर्जी संपली का काय? हाय ना, एक नंबर. तर माझं छोटस विवाह मंडळ आहे. माझं काय लग्न होत नाही, तुम्ही लोकांनी बघितलेलं आहे. खऱ्या आयुष्यात पण होत नाही आणि खोट्या आयुष्यात पण होत नाही. त्याच्यामुळे माझ्या आईने विचारणं सोडून दिलंय. ती मला म्हटली, बाबा काहीतरी कर, छोटासा धंदा कर. तर आता मी विवाह मंडळ सुरू केलंय. मी लोकांची लग्न जुळवतो, माझं काय जुळत नाही. मी फक्त केस वाढवलेत आणि वय वाढवले, बाकी काय होत नाही माझं. आता काय काय बास म्हणजे हाय, मग मला फटकेच आहेत. मग तुमच्या पोरीला त्रास दिला की जावायला बोलवलं की धू धू धुतलाच म्हणजे, है ना. हा, आमचे पण मित्र आहेत म्हणले बीड मधले. <laughs> तर अशीच एक मुलगी माझ्याकडे येणार आहे, तिचं नाव मी नोंदवलेलं आहे. दोनच मिनिटात ती आता आपल्याकडे येईलच, दोनच मिनिटात.
तोतली मैं, तोतली मैं अपनी खुद की ही बारात लेके, तोतली मैं अपनी खुद की ही बारात लेके, ना बैंड बाजा ना ही बराती, खुशियों की सौगात लेके, लोतली मैं अपनी खुद की ही बारात लेके, लोतली मैं अपनी खुद की ही बारात लेके, लोतली मैं.
का भांग मारला काय?
नाही.
मग असं कोण नसतंय तोतली मी म्हणून. बापाचं लग्न आहे हा, असं कोण येतं तोतली मैं अपने खुद के ही बारात लेके? राजेश खन्ना आहेस असं नाचायला? हा, कोण आहात तुम्ही?
नमत्ताल.
एक मिनिट, एक मिनिट, काय बोलात तुम्ही?
नमत्ताल.
नमक डाल. मी का वडेवाला आहे? नमक डाल असं का बोलताय?
दोन माणसं भेटल्यानंतर थोला मोठ्यांनी तांगून ठेवलंय. दोन माणसं भेटल्यानंतर आदलाने नमत्ताल कलायता.
दोन माणसं भेटल्यानंतर ते एक एक मला विचारतात, घर जायचं का, असं आहे ते.
ऐ तत नाही, तत नाही, मी तुम्हाला काय त्यातली वाटली.
मग नमक डाल कोण?
अहो नमत्ताल ता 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 तै ता ता तै तै तै.
ता थै त थै, इथं नको तिकडे चल.
ए
मग
अहो तत नाही हो, नीट लक्ष द्या तुम्ही.
मग हा ता
ता तई ता तई.
ता थै तत्त थै इत्त नाही तित्त जाई.
अहो काय?
अबे हेच आहे ना.
अहो तत नाही हो, नमत्ताल म्हणजे अ अ नमत्ताल.
मग आयु याच्या जिभेला करंट बिरंट आहे का काय? नमस्कार. अच्छा नमस्कार, नमस्कार नमस्कार.
हा
बोला बोला नमस्कार.
नमत्ताल. हा
हा इकडे कसं काय न केलंस?
मना करायचंय,
काय बोलत? लाईटच गेली, लोक गायब झाले.
मला लाज वाटते बोलायला, पण मला खरंच करायचंय
काय करायचंय तुम्हाला?
नग्न.
ओ बाई, तुम्ही काय बोलतो तुम्हाला कळतंय ना?
हो, त्यासाठी तर मी इतक्या लांब आले.
थांबा दोन मिनिटं पोरांनो, दोन मिनिटं जरा होल्ड करा.
मला मुंबईत कुठेच नाही मिळालं म्हणून मी इथे पल्लीत आले.
काय पल्लीत आले?
आ
कशाला काय करायचं तुम्हाला पण?
नग्न.
अरे काय बोलताय तुम्ही हो? अरे शिटा नका वाजू, थांबा इथं माझ्या शिटा निघायला लागल्यात. ओय ओय काय बोलताय तुम्ही?
अहो तगलेच करतात हे बघा नग्न.
काय पागल का बे?
तुम्ही केलं की नाही? तुम्ही केलं या तगल्यांनी केलं. ए ए तमोर बदल्या या तगल्यांनी केलंय. खोटं बोलू नका, खोटं बोलायचं नाही. तुम्ही तगल्यांनी केलं की नाही नग्न? मग मला पण
अरे कोण त्यांनी कशाला करतील? हे तुम्ही हे काय बोलते लक्ष देऊ नका.
अरे
होय ऐका, मी साधा पोरगा आहे, माझं काय आयुष्यात घडलं नाही म्हणून मी हे विवाह मंडळ सुरू केलं.
मग
तुम्ही असं काय करू नका. एक मिनिट, तुम्ही जे बोलताय तुम्ही कशाला आले इकडं? तुम्हाला कोण करणार?
नग्न करायला तुम्ही मला.
कोणाला करणार? गप गा येडी बिडी आहेस का तू?
अरे आता काय करतो तुम्ही? तिलू नका.
तिरू नका म्हणजे असं कोण बोलतं काय?
माझा खूप दिवसापासून तर स्वप्न आहे की मला नग्न करायचंय.
काय? अरे बाबा ए, असं नको बोलू ना. तुला कळतं काय माझं विवाह मंडळ, असं नको बोलू यार.
मग मला तेच करायचंय ना. अहो नग्न नग्न म्हणजे तदैद दैदम तलात दैलम तलात दैदम तलाक दैदम तदैव लग्नम तनात तैलम ते वाला लग्न.
अरे हिला लग्न करायचं आहे.
हा आता कल्ले परफेक्ट बदोबद.
बदोबद तू शब्द बदोबद केले आता.
हा
अरे बरोबर, आणि तो शब्द येत नाही ना तो लिहून द्यायचा. काय माझा किती गैरसमज झाला, घाबरलो मी. मला वाटलं लोक मारतील मला.
थॉली थॉली.
थॉली थॉली नाही, थॉली थॉली. ठीक आहे, तुम्हाला लग्न करायचं आहे बरोबर?
हो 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 बल काय
तुम्ही अगदी परफेक्ट ठिकाणी आलात. मी तुमचं लग्न जुळवून देणार. पण एक गोष्ट सांगू का, तुमची जीभ सेम तुमच्यासारखीच आहे, मंद म्हणजे जरा जड आहे पण होईल.
कती तुम्ही माझी मतकली करताय?
अहो नाही, मी नाही केली मतकरी.
आ
ऐका, सकाळी तुमच्याकडे जो येईल ना धारवाला, चाकूला धार करतो बघा, तिकडे जीभ घासून घ्या, जरा बारीक होईल, नाहीतर पोपटाचा उष्टा पेरू खा.
आ हा. हा. हो, त्याने काय होईल?
अरे तुमची जीभ एकदम राप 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 चालेल.
तुमच्याकडे आहे पोपट?
काय घाप घ्या.
तुम्हीच बोलला ना पोपट्याचं उत्तर का, मग तुमच्याकडे आहे काय?
काय येडी आहे का काय तू?
अरे काय चुकीचं बोलली, मला पोपट हवाय तुमचा.
पागल आहे का? येताना का माल मारून आलीस?
अरे तुमच्याकडे पोपट नाही
अरे मी सांगितलं तुला, जे लोक सांगतात ते मी तुला सांगतोय.
काय?
नको करूस तू, खा खा खाऊ नको, शांत राहा, आहे तशीच राहा, कळलं? मला सांग, थोडं नाव सांग तुझं, तुझं नाव काय?
बर, माझं नाव राधिका पादुकुटे.
हा हम्म ऐका, जा व्हॅनिटीत जाऊन याचा.
तिथे जाऊन नाव टाक. बर,
नाही नाही नाही, कसं सांगू आता हिला मी सांगा? अरे अरे तुमचं नाव काय? तुमचं नाव सांगा, नाव.
राधिका पादुकुटे.
हा काय बाई आहे रे.
तुम्ही त्यांना कशाला विचारताय? तुम्ही मला विचारा ना माझं नाव
तुम्ही जे सांगताय ना त्यांचा चेहरा पण पडलाय साहेबांचा. त्यांच्याकडे बंदूक नाही म्हणून तर कधीच गोळी घातली असती तुम्हाला.
काय वाईट आहे माझ्या नावात? किती सुंदर नाव आहे, राधिका पादुकुटे.
अरे मला का सांगतेस का?
मग
जा ना, अख्खं रान मोकळं आहे, मला का विचारतेस? मी काय हे सांगायला आलोय?
तुम्ही मला कुठे विचारलं? इथे विचारलं.
तुझं नाव काय?
राधिका पादुकुटे.
ओके. अरे यार काय पाहिजे यार ही.
अरे तुम्ही मला इथे विचारतात, मी लानात कशाला जाऊ? मी इथेच सांगणार राधिका पादुकुटे.
जा घरी जा, इकडे नको. इथे एसी लावलं लोक जाते सगळे निघून. एक तर वारा असा चाललाय.
मला तुमचा प्रॉब्लेम कळला.
कोणी दिलं म्युझिक? तू?
ते म्युझिक नव्हतं.
मग ए
आला वात आला वात आला वात आला.
तरी सकाळी ना शेंगाची भाजी मागवली. पागल.
तुम्ही माझं नाव विचारलं,
हे बघा तुम्ही इकडनं जा, मला ना मी साधा पोरगा आहे, तुम्ही असं काय करू लोक मला खरंच मारतील.
तुमचं नाव काय आहे?
माझं नाव गौरव मोरे.
मग माझं पण तसंच आहे, राधिका पादुकुटे.
ते तुम्ही जे शेवटचं बोलताय ते खूप घाण आहे, तर नका ना बोलू.
सगळ्यांचं आहे, सगळे एकदम अभिमानाने सांगतात, सांगता की नाही आपलं अलनाव, तसं मी पण सांगणार राधिका पादुकुटे.
काय
आणि तुम्हाला एवढा माझा प्रॉब्लेम काय हो? तुम्हाला दीपिका कोण चालते, दीपिका पादुकोण चालते, मग राधिका पादुकुटे नाही चालत?
ते पदुकोण आहे, दीपिका पदुकोण. हा, तिच्या बरोबर बराबरी करता स्वतःची.
म्हणून काय झालं? म्हणून काय झालं?
काय झालं म्हणजे?
मी पण मस्तानी आहे.
ती बाजीराव मस्तानी आहे, तू नसतानी आहेस. काय पण सांगते. हे बघा, मी तुमची मस्करी करत नाहीये.
तुम्ही माझी मस्करी करू नका.
तुमचं नाव चेंज करायचं आहे, कळलं? अठरा तारखेला, सतरा तारखेला सगळं काम झाले की अठरा नाव चेंज करायचं, कळलं?
ते तर होणारच ना नंतर, लग्न केल्यावर.
हा हा ना त्यांना बोलू, हे कळलंय मला तुम्हाला लग्न करायचं आहे म्हणून, कळलं? हा, तुमचं नाव झालं.
हा,
तुम राहता कुठे सांगा मला.
कुल्ल्यात. आता काय झालं तुम्हाला?
मी लय साधा पोरगा हो. हे कुठनं माझ्या नशिबात आलं मला माहित नाही, मला माफ करा. मी आता परत एकदा चौकशी करून नीट विचारतो. बाई,
आ,
तुम्ही राहता कुठं?
कुल्ल्यात.
तुम्हाला काय तेरे मेरे मायने पिक्चर मधला कुत्रा चावला का हो?
का
काय पण कसं काय बोलताय तुम्ही? मी तुम्हाला विचारलं तुम्ही राहता कुठं?
कुल्ल्यात? खूप लोक राहतात. हे इकडच्या चाल बायका पण तिथेच राहतात, होता की नाही? तुम्ही तिथून आलात की नाही? तुम्ही कुठे राहतात? कुल्ल्यात की नाही? सांगा यांना.
तुम्ही घरी जाल, हे लोक मला इथून संभाजीनगर पर्यंत पळत पळत मारतील हो. तिकडे जाऊ नका, इकडे काय ते खेळा.
अहो तुम्ही माझा बायोडाटा लिहून घेता की नाही?
हो, पण तुम्ही राहता कुठं?
कुल्ल्यात
अरे यार, तिथं लोक राहतात.
भरपूर लोक राहतात, अनेक वर्षांपासून जातात. आणि तुम्हाला माहितीये, कुल्ल्यात पहिल्यांदा ब्रिटिशांनी ट्रॅक टाला त्यांचा त्यांचा कुल्ला ते विटी अति पहिली तेन धावली. मला सांगताय आमचं कुल्ला केवढं मोठं आहे, आमचं कुल्ला केवढं महान आहे. आणि मी अभिमानाने सांगते की मी कुल्ल्यात राहते.
काय लाज वाटली पाहिजे सांगायला, आणि अभिमानाने सांगते म्हणते.
त्यात लाजायचं काय?
कुठं आला हा एरिया?
मुंबईत तुम्हाला कुल अहो घाटकोपर विद्याविहार, आ घाटकोपर विद्याविहार इतकं सोपं आहे.
कुठं? कुर्ला, विद्याविहार, कुर्ला. अरे मग कुर्ला सांग ना यार, नको बोलू, लिहून देत जा मला, लोकांचा गैरसमज होतो.
मग मी तेच तर सांगते, कुल्ल्यात.
तुम्ही कुर्ल्याला राहायलाय बरोबर?
हो. हो.
हा बरं, मला सांगा तुमची हाईट किती आहे?
पाचवीत.
शिक्षण किती झालं ते नका सांगू, हाईट सांगा. हाईट
ते सांगते पाचवीत.
पाचवीत कशी काय हाईट असेल यार?
अरे पाचवीत आहे.
कशी?
एकवीत, दोनवीत, तीनवीत, चारवीत, पाचवीत. <laughs>
मग त्याला पाच फूट म्हणायचं, पाच फूट विथ.
मी मराठी आहे, मराठी.
वय वय
मी इंग्रजी बोलत नाही, मला इंग्रजीत बोलायला आवडत नाही, म्हणून म्हणते पाचवीत.
सॉरी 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 हा ओके ओके ओके.
दय दय महालातलं मादा गलदा महालातलं मादा. मला अभिमान आहे मी मराठी असल्याचा.
नाही मला पण अभिमानच आहे, प्रचंड अभिमान आहे, तसं म्हणत नाही मी तुम्हाला. फक्त तुम्हाला सांगितलं की आता सध्या फूटमध्ये मोजतो ना म्हणून फक्त बोललो. Okay done.
आजपासून वीत मध्ये मोजायचं.
विथ मध्ये मोजायचं ना, डन झालं.
हा,
आता अजून काही? हा
माझं शिक्षण नाही विचारलं.
हा अरे हा, तुमचं शिक्षण राहिलं. काय झालं तुमचं शिक्षण?
B A, C A, M A, P H D, M Phil.
हा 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 लोक ए बी सी डी पासून पुढे शिकतात, तुम्ही असं उलट कसं काय आला तू?
आले.
B A C A M Phil हे कुठले शिक्षण आहे?
तुमचं किती शिक्षण झालंय?
माझं असू द्या, माझं एका झालं सध्या. हे काय शिकलात तुम्ही? हे
किती टिकली आहे मी मग?
हा टिकली आहे तू? बाप रे बाप.
आणि एवढं टिकून मी एक टिकटिका झाले.
टिकटिका घड्याळ आहेस तू, टिकटिका व्हायला
हा, तुम्ही खूप छान जोक करता.
दोख करता.
ते गाणं लिहिलंय ना, टिकटिक वाजते डोक्यात, ते मी लिहिलंय मी, कारण मी एक चांगली टिकटिका आहे.
कुठलं? अगं चिडवलं तुला त्या गाण्यामध्ये लोकांनी. तू टिकटिका बोलली, त्यांनी लिहून काढलं गाणं, तुला चिडवलंय त्यांनी, कळलं का?
तुम्ही माझी मस्करी करताय.
अरे मी नाही करत तुझी मस्करी, तू माझी मस्करी करतेस.
माझ्यासाठी एक चांगला तर मुलगा तोडून द्या, मुलगा तोडून द्या.
काय करून द्या? मी तुला मुलगा तोडून देऊ?
नाही, तोडून तोडून हो, तिथला ग बाई, तिथला त्यातलं तोडून.
आणि शोधून देऊ काय? एक मिनिट थांबा. कळलंय कळलंय मला तुमचा प्रॉब्लेम कळलाय.
आ
तुम्हाला तुमची भाषा ज्याला कळेल असा मुलगा पाहिजे ना, तो देणार मी.
आ कले.
तुमची भाषा मला जवळजवळ कळते.
आणि मी मी खूप श्रीमंत आहे, मी खूप खूप पैसा आहे.
काय सांगताय? होय,
मी आता येताना मुतालीतून आले, मोठ्या मुतालीतून आले. माझं तिकतन काढतायत.
जा मग आंघोळ करून ये.
हा, पण मी मुतालीतून आले ना,
मग आधी सांगायचं ना, मी इतक्या लांबून बोललो असतो, मरायला जवळ आलो तुमच्या. मी
तुम्ही कधी आलात?
मी विमानानं आलो.
तर तुम्ही मुला मुताली मुतालीतून आले.
काय बाई यार ही,
अरे सगळे लोक येतात, तुम्ही आलात की नाही मुतालीतून?
तुम्ही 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 आलात की नाही मुतालीतून? मग तुम्ही की ताडी बिडी नेतून आता मुतालीतून आलात की नाही? ए, ते बघ, ते बघ,
मस्तपैकी कपडे घालून मुतारीतून कोण येईल यार?
सगळे आलेत मुतालीतूनच.
अरे मुतारीतून जाऊन येतील, येतील कसं काय
अहो मोताल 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 ताल टाकी मोताल.
मोटारीतून?
हा
बाई तुझ्या जिभेला जरा आळा घाल ग.
आ आ
तू खरंच मला मार घालू शकतो, जरा जिभेला आळा घाला. हा झालं तुझं?
नाही, मला लग्न करायचं आहे.
मग अरे करो बाबा, तुझ्यासाठी मुलगा शोधूया आपण. पण मला सांग, तुला अजून काय येतंय का?
मग थोडा माझ्याकडे हा माझ्याकडे थिकलत हिडन टॅलेंट आहे.
हा हिडन टॅलेंट काय येते?
हा दान.
हिडन टॅलेंट दान. व्हेरी गुड, दान केलं पाहिजे. गोर गरीबाला दान केलं पाहिजे. पण दान असं करायचं ना कुणाला कळलं पण नाही पाहिजे. कळलं? त्याचा बबल नाही करायचा की मी दान करते दान करते म्हणून.
नाही नाही, मी ते कळते ते लोकांना कळत.
हो काय
हो, ऐकू येतं लोकांना मी कळते ते.
दान देतात ते लोकांना ऐकू येतं कसं काय?
हो. आ
अच्छा, म्हणजे तुम्ही टार्झनला दान करता? टार्झनला कपडे बिपडे देता तुम्ही?
अहो दान दान हो. था ले ग म प ध नि था.
गाणं तुम्ही गाणं गाता?
गाणं गाणं गाते मी.
शपथ यार, तुम्हाला गाणं येतं?
माझ्याकडे हिडन टॅलेंट आहे.
प्लीज प्लीज एक एक गाणं, एक गाणं. क्या बात है यार. हा डोळे बंद करायचं?
डोले बंद करा, मला लाज वाटते ना.
आम्हाला लाज वाटली पाहिजे, आम्ही ऐकणार आहे.
तुम्ही डोले बंद करा.
हा करतो. हा
ताफा बोदे ना, थापा ता दे ना, थापा थंत करी काही केला बोदे ना, थापा बोदे ना.
नेपाळी सिंगर आहे. हा रायटर सिंगर नेपाळी आहे.
हे मला ती गाणं आहे.
हे मराठी गाणं आहे?
हो,
पण मला कसं वाटतं नेपाळी गाणं आहे म्हणून. थापा बोले ना, चायनीज बनवताना गाणं लिहिलंय काय? हा अरे हे गाणं मराठी असं नाही ते.
तुम्ही माझी मतकली करताय मग करताय.
चाफा बोले ना चाफा चाले ना असं गाणं आहे.
ठीक आहे ठीक आहे, मी तुम्हाला धुतलं दावून दाखवते, दावून दाखवते.
ठीक आहे ठीक आहे. धुतलं दाखवा बरं दुसरं गाणं काय ते तुम्हाला.
दाखवू?
हा
एक लाजला न साजला मुखला तनलवानी फुलला ग. एक लाजला न साजला मुखला तनलवानी फुलला ग.
पुढं काय?
उद्या तुम्ही सांगा ना मला, काय मला आठवत नाही. तुम्हाला बघून मी लाजायला लागले.
हित नको तिथ जाऊ आ
आदोशाला उभं राहू हत्यात.
का भाग भाग तेरी मम्मी, निकल यहाँ से.
अहो हे तर गा- ह्या गाण्यामध्ये आता काय तुटलं माझं?
तुझ्या बापाने असं गाणं गायलं होतं.
एकला दलान थादला मुकला तनला वाणी फुलला ग, राया मदन हसतोय कसा की जीव माझा भुलला ग.
पुढे काय?
हित नको तिथं जाऊ, आलो झाला उभं लावू.
का पाटरे पागल बिगल काय का तू?
हक्क्यात.
काय पण बोलतेस.
मी पागल आहे? तुम्ही बोलून दाखवा.
ते असं गाणं नाहीये.
हा काय?
नीट ऐक.
हा.
एक लाजरा न साजरा मुखडा चंद्रवाणी फुलला ग, राजा मदन हसतोय कसा की जीव माझा फुलला ग. नको राणी नको लाजू, लाज मधी नको भिजू, हित नको तिथ जाऊ, आडोशाला उभं राहू. का पाखरे गजनी आहे का ग तू?
हक्त्यात.
ते बघत्यात आहे, बघत्यात.
मग मी तेच बोलते, हक्त्यात आहे, हक्त्यात.
बाई तुझा घरी तुझी भाषा ज्याला कळल असा नवरा मी शोधणार आहे.
पण माझं लग्न,
हा ते मी सगळं करतो. हा मला तुझी भाषा कळलेली आहे.
पण मला तुम्ही तावलेला आहात, तुम्हीच माझे बादी लाव,
काय मी तुमची भाजी लाव
बा- तुम्हीच माझे बादी लाव, बादी लाव, बादी लाव माझे.
आणि मी काय करू? दिवसभर हा ट्रान्सलेटर घेऊन बसू?
नाही, तुम्हाला माझी माझ्या भाषा कळते.
मग मी
बघा, मला गाणं येत नव्हतं, तुम्ही गायलं. तुम्हीच माझे बादी लाव, माझ्यातील लग्न करा, करा ना माझ्यातील लग्न.
आणि हनीमूनला काय करू? हिथं नको तिथं जाऊ, आडोशाला उभं राहू. का भाकरी मा की मार्ग चमाट.
हक्त्यात.